नमस्कार मैत्रिणींनो, tasty treats चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकदम टेस्टी आणि इतका स्वादिष्ट असा उपमा बनवणार आहोत. तुम्ही मी बनवल्याप्रमाणे एकदा रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हाला सगळ्यांना ही रेसिपी नक्की आवडेल. आणि जे नवीन शिकणारी लोकं आहेत ना, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप उपयोगाचा आहे. शेवटपर्यंत नक्की पहा. स्टेप बाय स्टेप मी संपूर्ण व्हिडिओमध्ये उपम्याची माहिती दिलेली आहे, म्हणजे कुठेही चुकणार नाही आणि अगदी हॉटेलमध्ये मिळतो तशा पद्धतीने आपला घरी उपमा बनेल. तर पहिल्यांदा साहित्य बघूया. तर मी 1 वाटी रवा घेतलेला आहे. रवा मोठा आहे. त्याच्यासाठी 1 टोमॅटो बारीक चिरून, 2 हिरव्या मिरच्या, 1 इंच आल्याचा तुकडा, कोथिंबीर, कढीपत्ता, 2 मीडियम साईजचे कांदे, उडीद डाळ, गरम पाणी आणि फोडणीसाठी तेल. उडीद डाळ मी 10 मिनिटापूर्वी गरम पाण्यामध्ये भिजत घातली होती. डाळ ही गरम पाण्यात भिजत घातली तर पटदिशी भिजली जाते. तर पहिल्यांदा आपण रवा भाजून घेऊया आणि रवा तेल किंवा तूप न वापरता भाजायचा आहे, म्हणजे पटदिशी भाजला जातो कमी वेळामध्ये आणि भाजताना जास्त वेळ पण लागत नाही किंवा गुठळी होत नाही. तेल वापरून जर आपण रवा भाजायला घेतला तर रवा भाजत नाही व्यवस्थित आणि उपमा एकदम चिकट चिकट होतो. तर आता रवा भाजल्यानंतर आपण वाटीमध्ये काढून घेऊया आणि त्याच कढईमध्ये आपण 1 मोठा चमचा तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपण बाकीची फोडण्याची साहित्य टाकून घेऊया. 1 चमचा मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की त्याच्यामध्ये 1 चमचा जिरे घालायचं आहे. कढीपत्त्याचे 8 ते 10 पाने घातलेले आहेत आणि जे मीडियम साईजचे कांदे चिरून घेतलेले आहेत ते घालायचं आणि कांदे छान भाजून घ्यायचे आहेत. आपण प्लेट ठेवून झाकायचं म्हणजे कांदा छान शिजला जातो, मऊही पडतो पटदिशी. तर आता आपण झाकण काढून बघूया. कांदा आपला शिजलेला आहे. तर आता बाकीचं साहित्य घालूया. तर मी 2 मिरच्या ज्या चिरून घेतलेल्या आहेत ते घातलेलं आहे. तिखट तुम्ही तुमच्या हिशोबाने ठेवा. ही मिरची थोडी तिखटाला कमी आहे म्हणून मी 2 वापरलेले आहेत. आता आल्याचा तुकडा आपण किसून घालूया. आल्याची टेस्ट इतकी छान येते ना उपम्यामध्ये. तर आलं आणि मिरची आधी आपण 1 मिनिट भाजून घेऊया व्यवस्थित. किसून घालायचं म्हणजे दाताखाली येत नाही आलं.
तर कांदा, आलं आणि मिरची चांगली भाजून घेऊया. ते भाजल्यानंतर आपण चिरून घेतलेला टोमॅटो आहे तो घालायचा. मी त्याच्यामधल्या बिया काढून घेतलेल्या आहेत आणि स्वच्छ धुवून घेतलेला आहे टोमॅटो. त्याला 1 मिनिट आपण परतून घेऊया. टोमॅटो ऑप्शनल आहे, तुम्ही स्किप केला तरी चालेल. आता ह्याच्यामध्ये आपण मीठ घालून घ्यायचं आहे चवीपुरतं. टोमॅटो घातल्यानंतर मीठ घातलं तर टोमॅटो पटदिशी शिजला जातो. तर मीठ घातल्यानंतर आपण आणखी एकदा त्याला हलवून घेऊया व्यवस्थित मिक्स करून. आणि त्याच्यावर आता आपण झाकण ठेवून 2 मिनटं आपण शिजवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने बनवलेला उपमा खूप चवीला छान होतो. एकदा ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. आता टोमॅटो शिजलेला आहे. आता याच्यामध्ये जी आपण भिजवलेली उडीद डाळ आहे ती घालून घेऊया. उडीद डाळीची टेस्टसुद्धा खूप छान येते. उडीद डाळीऐवजी तुम्ही मूग डाळ वापरली तरी चालेल. आता ह्याच्यामध्ये ज्या वाटीने आपण रवा घेतलेला आहे त्याच वाटीने आपण ह्याच्यामध्ये पाणी पण घालून घ्यायचं आहे. सेम मेजरमेंट आहे. जर हा रवा मोठा आहे त्यामुळं मी एका वाटीला 3 वाटी पाणी वापरलेलं आहे. तुम्ही जर रवा लहान असेल तर 2.5 वाटी पाणी वापरा. तर बघा, या वाटीने 3 वाटी पाणी घालायचं. आता हे पाणी उकळून घेऊया. मी थोडीशी कोथिंबीर पण घातलेली आहे त्याच्यात. किती छान उकळ. आता ह्याची टेस्ट इतकी छान उतरते उपम्यामध्ये. तुम्ही ह्याच्यात हळदसुद्धा घालत जावा आवडत असेल तर. मी नाही वापरलेली कारण की टोमॅटोचा कलर उपम्याला छान येतो असं लालसर. आणि रवा आपण थोडा थोडा करत त्याच्यामध्ये घालून घ्यायचा, जेणेकरून गुठळी होणार नाही. आणि झाकण ठेवून 1च मिनिट आपण आता शिजवून घेऊया. बघा किती छान बनला आहे उपमा. आता ह्याच्यावर आणखी 1-2 मिनटं आपण झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. बघा एकदम मऊसूत झालेला आहे उपमा. ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा तुम्ही, खूप चवीला होतो आणि हॉटेलसारखा अगदी लागतो.
तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि त्याच्यावर थोडीशी सेव आणि कोथिंबीर घालूया. आणि माझ्या चॅनेलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला पण विसरू नका. धन्यवाद.